काय? कन्सर्न. मला कन्सर्न आहे की सर त्याला तर आपण घेतलंय, समजा ओटी मध्ये घेतलंय आणि तू पेशंट शिफ्ट केला ओटीला, तुझ्या लक्षात आलं त्याचं काहीतरी बेसिक मध्ये चुकतंय, काहीतरी गोष्टी शिकायच्या अजून त्याला, बरोबर? तुझा कन्सर्न आहे, तू काय करू शकतो, तू क्वालिटी मॅनेजरकडे जाऊ शकतो. तिथं क्रॉस डिपार्टमेंटल असेल तर आयसीयू ओटी डिपार्टमेंट वेगळे, क्वालिटी मॅनेजरकडे जाऊ शकते. क्वालिटी मॅनेजरला लिखित स्वरूपात नावाने फॉर्म भरायचा. That is known as concern management form, बरोबर? It is not complaint. Complaint करायचीच नाहीये आपण, बरोबर? कन्सर्न माझे मला मला वाटतं त्यांनी हे व्यवस्थित करावं, त्याच्यामुळे हॉस्पिटलचा सगळ्यांचा फायदा होईल. हे क्वालिटी मॅनेजरकडे जायचं, फॉर्म असेल एक, मराठीत तुमच्या भाषेत कसं लिहायचं, उदाहरण द्यायचं, त्याच्यामध्ये तुमच्याकडे काही एव्हिडन्स असेल, फोटो वगैरे असेल तर फोटो द्यायचा, आणि मग क्वालिटी मॅनेजर त्याला बोलवून हे असं असं कन्सर्न आहे, तर तुला काय करावं अशी इच्छा आहे आम्ही, तर मॅडम मला माहित नाही, जरा ट्रेनिंग मिळालं तर मी खूप बोललो असतो. हेच होणार आहे ना, काय होणार आहे, जरी प्रॉब्लेम असला तरी हेच होणार आहे ना. का घेत नाही म्हणून तर आडतच नसेल तर तेवढ्यात कुठून येणार आहे. आडत करण्याचं काम क्वालिटी मॅनेजर करील, पण आपण हे सगळं सोडून त्या प्रॉब्लेमला सोडवायचं सोडून आपण त्याच्याबद्दल एक विचित्र मत तयार करतो मार्केटमध्ये, कारण आपल्याला सवय लागलेली होती गॉसिपिंगची. याला म्हणायचं फुकटचे सल्लागार. फुकटे, एक रुपया भेटत नाही आणि पंधरा ते वीस मिनिटं एक तासभर गॉसिपिंग करत बसायचं आणि हॉस्पिटलचे पैसे वाया घालवायचे, कारण त्या वेळेचा पण पैसा आहे ना. त्या पैशात तुम्ही काय करताय, हे असे फुकटचे धंदे करता, काहीच गरज नाही. हा, चर्चा करायची, काय करा, अरे बर्थडे तुझा कधी रे, तुझ्या मुलाचं नाव काय आहे, चांगले विषय आहेत ना घ्यायला. तुला हे येतं का ग, मला मला हे येतं, तुला सांगू का, असं करतात, असं असतं ते. मी कालच वाचलं, मी कालच एक व्हिडिओ पाहिला, तुला पाठवतो थांब. सात गुन्ह्याचे सात पद्धतीने, सात नाही आता नवीन आलंय नऊ आहे काहीतरी, थांब मी तुला पाठवतो. मी कालच पाहिलं, त्याच्यात ते व्हिडिओ मध्ये दाखवले दोन अजून स्टेप आहेत. हे कर्मचाऱ्याचं काम नाही. नो गॉसिपिंग, कोणाबद्दलही कॉमेंट पास करणं. कॉमेंट पास करण्याचा अर्थ असा होतो, त्यांचं अनालिसिस, जसं काय मी मक्ता घेतलाय, मी पगारावर आहे, त्याची कन्सल्टंट आहे आणि मी त्याचा पूर्ण अनालिसिस करून बोलतोय त्याच्याबरोबर की तो, असं काहीच नाही, अभ्यासही नसतो काय आपला, आपण उगाचच ही गोष्ट इकडे तिकडे फिरवीत राहतो. हा, म्हणजे आजच्या सेशनचा जो मेजर उद्देश होता तो होता की कर्मचारी आणि मालक यांनी क्वालिटी कशी समजून घ्यावी. क्वालिटी कळाली आपल्याला, पण ती प्रत्यक्षात कसं काम करायला पाहिजे, त्यासाठी काय उदाहरणाचे विचार करायला पाहिजे, कशी अनबायस व्हायचं, कारण दोघांनी पण, मालकांनी पण अनबायस व्हायला पाहिजे आणि कर्मचाऱ्यांनी सुद्धा अनबायस व्हायला पाहिजे. त्यासाठी काही उदाहरणं दिली, त्याच्यातनं आयडिया. याचा अर्थ हा नाही की हे सगळी उदाहरणं आहेत, बरोबर? वेगवेगळे उदाहरणं आपल्याला रोज येतील, पण त्याच्या मागचा विचार एकच असायला पाहिजे, मी अनबायस होणार, मी कुणालाही कुणाबरोबर कुठं काम करणार नाही, गॉसिपिंग करणार नाही, उद्देश तो आहे, नो नीड. त्याची एक मार्ग आहे, तो मार्ग अवलंबावा जो दिलेला आहे तुम्हाला, क्वालिटी मॅनेजरकडे सांगा, किंवा कंप्लेंट बॉक्स असणार आहे. कंप्लेंट बॉक्स तुम्हाला जर असं एखादी ग्रीवियस म्हणजे काहीतरी वेगळंच एकदम, जिथं तुम्हाला तुमचं नाव डिक्लेअर नाही करायचंय पण तो प्रॉब्लेम आहे. एक हॉस्पिटलमध्ये मेडिकलला फार्मसिस्ट कोण येतो मेडिकलला, ते काय व्हायचं, सिस्टीम कशी होती, काही काही ट्यूब्स वगैरे असतात ना, दोन हजार अडीच हजाराचे असतात, बरोबर, कॅथेटर वगैरे. समजा पाच मागवले आपण, त्यांनी पाच आणले की त्याचं बिल असतं. बघा आठवा, नीट लक्ष द्या, लक्ष द्या, पाच मागवले की त्याचं बिल असतं. हा, ते बिल पाच आले, तो म्हणतो रिसिव्ह, पाच ठेवतो, बरोबर. नंतर सरांकडे जातो, सर पाच आले, बरोबर. हा, मग सर म्हणतात ठीक आहे, त्याचा चेक काढून टाक लगेच, बरोबर. सर साहेब त्या बिलनुसार चेक बनवतात, चेक त्याला दिला जातो. कम्प्युटरला एंट्री, स्टॉक बुक मध्ये एंट्री मारताना फक्त चारचीच मारायची, चारची मारायची. आणि जेव्हा एक कुठलीही विकली गेली ते कॅश खिशात घालायची. रोजचे पाच हजार रुपयाप्रमाणे तीन दिवसांनी झाले किती, अख्ख्या हॉस्पिटल पेमेंट झालं दीड लाख रुपये. हे कुठेतरी कर्मचारी ह्याच्यात रूट कॉज आपण प्रॉब्लेम आहे. रूट कॉज काय होता, रूट कॉज काय आहे, त्याने हे केलं, हे झालं, त्याने का केलं, त्याला माहिती होतं की डॉक्युमेंटेशन जे आहे ते कम्प्लीट नाहीये, प्रॉपर मॉनिटर होत नाहीये. मॉनिटरिंग शब्द कोणतरी वापरला होता. त्याच्यात रूट कॉज काय होतं, एंट्री ही एंट्री ही मालकाने म्हणजे कोणी जो चेक देतो, मग अकाउंट डिपार्टमेंट असो किंवा स्वतः डॉक्टर असो, त्यांनी ती एंट्री एन्श्योर करायला पाहिजे कम्प्युटरमध्ये. का कम्प्युटरमध्ये एंट्री झाली तर डिलीट होत नाही. सॉफ्टवेअर कसं पाहिजे तुम्हाला येतच नाही, हल्ली सॉफ्टवेअरमध्ये करताच येत नाही काय डिलीट. डिलीट केलं तरी ते ऑडिट ट्रायल मध्ये राहतं की या कम्प्युटरवर ह्या युजर आयडीनी इतक्या वाजता इतक्या सेकंदांनी हा डेटा डिलीट केला.
झालं. हे जर एन्श्योर केलं तर मग ही गोष्ट परत होणार नाही. आणि मग तिथंच नाही तर मग पॅथॉलॉजीमध्ये रिएजंटच्या बाबतीत, स्टोअरमध्ये स्टॉकच्या बाबतीत, या सगळ्या बाबतीत हे सगळं करणं म्हणजे प्रिव्हेंटिव्ह ऍक्शन. इमिजिएट ऍक्शन काय तुला नाही माहिती, तुला तो व्हिडिओ बघावा लागेल. इमिजिएट ऍक्शन काय? अनबायस. हा सांगा मला इथे इमिजिएट ऍक्शन काय घेणार आदित्य? इमिजिएट लगेच ऍक्शन काय घेणार? हे तर सॉफ्टवेअर चेकिंग हे चालू राहील दोन चार दिवस चेक करून वगैरे, लगेच काय करणार? कुठलाही प्रॉब्लेम आला तर इमिजिएट ऍक्शन घ्यायला पाहिजे काहीतरी. काय घेणार यमला? हा काय काय करणार? नाही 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 बायस अनबायस नाही. त्या डिपार्टमेंटला सांगितलं की एक जण ते घेत होता, ते पाच घ्यायचा, एंट्री मारायचा नाही. इमिजिएट ऍक्शन काय घेणार? लगेच काय घेणार ऍक्शन? काय करणार? Termination of the employee. Set forth the example. असं केल्यावर टर्मिनेट होतं, हे अक्षम्य आहे. आणि याच्यात करेक्शनला स्कोप नाहीये. त्या व्यक्तीच्या करेक्शनला रिट्रेनिंग ट्रेनिंग होणार नाही, कारण त्याची व्हॅल्यूच ती आहे, त्याचा तो ऍटिट्यूडच आहे. त्याला सांगून ऐकणारा नाहीये तो. कुठेही करा त्याला डिपार्टमेंट फिरवा, तो स्वतःनेच करणार. त्याला काढणे तिथून. आणि मग त्याला संधी कुठे मिळेल? दुसऱ्या हॉस्पिटलला जर जॉब मिळाला, त्यांनी त्याचा सोनं करून घ्यावं, त्यांनी परत तशी चूक करू नये. हा त्याचा वैयक्तिक प्रिव्हेंटिव्ह ऍक्शन वैयक्तिक लेवलवर. पण ऑर्गनायझेशनच्या लेवलवर एवढं नुकसान सहन होऊ शकत नाही, बरोबर? आणि त्याला टर्मिनेट करावं लागणार, कारण त्याला ठेवून आपण जर म्हणालो तुझे पगार कापून घेऊ आम्ही, तेवढे पैसे वसूल करू, ते तर मग शक्यच नाही ना. पगार दहा हजार, कट करायचे सात हजार, तीन हजार काय करणार तो? तेच सुरू करणार. सो ही गडबड आहे. म्हणून termination is immediate action. Corrective action काय? Adding the adding the new procedure point. जो पॉइंट नव्हता तिथं, डॉक्टरने चेक एंट्री झाल्यावरच द्यावा, बिल बघून देऊ नये. नो डोंट्स, हे टाकायचं त्यात. परत त्या सगळ्या डिपार्टमेंटची ट्रेनिंग घ्यायचे, ती ट्रेनिंग घ्यायचे, पेपर सोडवायचे, हा पॉईंट नवीन ऍड झालेला आहे, आणि मग प्रोसेस सुरू करणे. प्रिव्हेंटिव्ह काय? इतर डिपार्टमेंटमध्ये अशा प्रकारच्या जिथं गोष्टी येतात तिथं पण हे प्रकार आणि ही प्रोसेस सेट करणे.
From distress to success, call Transform for no less. Search Transform Hospitals today.